शेतकरी मित्रांनो, गोपाल तंत्रज्ञानाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार पशुपालक मित्रांनो, आजचा एक महत्त्वाचा प्रश्न, आपल्या जनावरांना मिनरल मिक्सचर देणं गरजेचंच आहे का? तर त्याचं उत्तर म्हणजे हो, अत्यंत गरजेचं आहे. कारण सध्याची परिस्थिती पाहता आपण जो शेतीतून चारा उत्पादन करतोय त्या चाऱ्यामध्ये आवश्यक असणारे सर्व खनिज मिश्रणे तसेच विविध घटक हे नसल्या कारणास्तव, नसण्याचं कारण म्हणजे आपण केमिकल वापरून शेती करतोय आणि जी खनिज द्रव्ये पिकामध्ये जमिनीतून यायला हवीत ती जमिनीतून पूर्तता होत नसल्या कारणास्तव ती पिकामध्ये येत नाहीत आणि त्या पिकामध्ये न आल्यामुळं ती जनावरांमध्ये पण येत नाहीत. त्यामुळं जनावरांमध्ये विविध प्रकारच्या समस्या जसं की वांझपण येणं जनावराला, रिपीट ब्रिडिंगची समस्या, माज न दाखवणं, अशा विविध समस्या आपल्याला दिसून येतात. तर या समस्या दिसून न येण्याकरता आणि आपला दुग्ध व्यवसाय समृद्धीच्या दिशेने वाटचाल करण्याकरता वेळेवरती जनावरांनी आपल्या उत्पादन देण्यासाठी आपल्याला मिनरल मिक्सचरवरती थोडे पैसे खर्च करणं गरजेचं पडतं.
पशुपालनातील आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.